आज या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख पदाधिकारी सॅम्पलसाठी 4-5 पदाधिकारी आणि 5-6 कार्यकर्ते घेऊन तहसीलदार प्रांत ऑफिसला आम्ही निवेदन देण्यासाठी आले. त्याचं कारण असं की लाडक्या बहिणीला पैसे द्यायला सरकारकडे पैसे आहेत, बहीण आमचीच आहे दत्तक घेतल्या सरकारनं, पण लाडका भाव बोंबालतोय, ऊसाचा दर दे, ऊसाला दर दे. त्या लाडक्या भावाला दरवर्षी साखर सम्राट कारखानदार बगल बच्चे 100 आणि 50 रुपये तोंडावर फेकते, ती जादा दर वाढवत नाहीत. साखरेला 40-50 रुपये दर आहे आता, उसाला पण 4 ते 5 हजार रुपये दर मिळावा म्हणून आम्ही अचानक आंदोलन केलं की आमच्यावर केसेस टाकतात, म्हणून आम्ही तहसीलदार प्रांताला कारखाना चालू व्हायच्या अगोदर आज या ठिकाणी लेखी निवेदन आपल्या समोर या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे की राहिलेल्या साखर कारखानदारांनी राहिलेले FRPच्या वरचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्याच्या खात्यावर जमा व्हावेत आणि मागील ऊसाचे पैसे जमा करावे आणि येणाऱ्या ऊसाला आधी लग्नाच्या आधी कसं यादा साखरपुडा करतोय तसं आधी ऊसाला दर ठरवायचा आणि मगच ऊसाच्या कांड्याला हात लावायचा. बळीराजा शेतकरी संघटनेची पहिली उचल ऊसाला 25-26ची मागणी आहे. 4,500 रुपये ते कारखानदारांनी जाहीर करावी, अन्यथा तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जर कारखान्याने दर जाहीर न करता ऊसाचा कांडकं तोडायला चालू केलं तर आम्ही कारखानदारांच्या बगलबच्च्यांच्या आणि प्रशासनाच्या गाड्या अडवणार. हा गंभीर इशारा बळीराजा संघटनेच्या मार्फत मी गणेश शेवाळे आपल्या मीडिया मार्फत देत आहे. म्हणून आम्ही लेखी 15 दिवस महिनाभर निवेदन देत आहे. त्यांना वेळ मिळत नाही. सरकार कुठलं बी असू दे, 3 पायाचं असू दे, 4 पायाचं असू दे, सरकार स्वतःच्या बायका, स्वतःचं मंत्रीपद, स्वतःचं अस्तित्व टिकवायला व्यस्त आहेत, स्वतःच्या घरादारावर पैसे मिळवायला व्यस्त आहेत, पण आमच्या घरादारावर नांगूर फिरवला आहे, शेतकऱ्याचा कोळसा झाला आहे, तो थांबावा एवढंच आपल्या मीडियाच्या मार्फत सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बळीराजा शेतकरी संघटनेचा
जय.